नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर.
मित्रांनो, इयत्ता पाचवी ते नववीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या सायकल अनुदान योजनेच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन नवीन प्रकारच्या योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा परिषदेच्या सेस योजनेअंतर्गत राज्यामध्ये वीस टक्के मागासवर्गीय कल्याण निधी अंतर्गत ग्रामीण भागातील मागासवर्गीय पाचवी ते नववीमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, त्या मुला मुलींना सायकल अनुदानासाठी जास्तीत जास्त पाच हजार रुपये एवढं अनुदान हे दिलं जातं. यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेळोवेळी अर्जही मागवले जातात आणि याच्या अंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबवण्यासाठी अर्ज हे मागवण्यात येत आहेत. इयत्ता पाचवी ते नववीमध्ये शिकणारे जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, तर त्यांच्या मूळ घरापासून शाळेचं अंतर हे दोन किलोमीटर असेल अशा प्रकारची अट या ठिकाणी आहे. तर अशा विद्यार्थ्यांना डी बी टीच्या तत्वावरती सायकल खरेदीसाठी जास्तीत जास्त पाच हजार रुपये एवढं अनुदान हे दिलं जातं आणि यासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये हे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या योजनेअंतर्गत विद्यार्थी पात्र झाल्यानंतर सर्वप्रथम विद्यार्थ्यांना सायकल ही खरेदी करावी लागते आणि सायकल खरेदी केल्यानंतर या अनुदानासाठी जी काही मूळ देयक आहे, मूळ रक्कम आहे, तर ती रक्कम आणि सायकल खरेदी खरेदीसाठी लागणारे संबंधित जे काही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांच्या प्रमाणपत्रासह प्रस्ताव हा प्रस्ताव समाज कल्याण गटविकास अधिकारी अथवा गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना तो सादर करावा लागणार आहे आणि सादर केल्यानंतर पाच हजार रुपयाचं अनुदान हे त्या विद्यार्थ्यांना डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांना लाभार्थ्यांनी आपले जे अर्ज आहेत ते गट विकास अधिकारी अथवा जिल्हा समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी एकोणीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपले जे अर्ज आहेत ते संबंधित कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. आता मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अर्ज केले होते आणि त्याची त्याची जे काय कागदपत्राची अंतिम छाननी आहे तर ती छाननी होऊन जे विद्यार्थी पात्र झाले होते परंतु ईश्वर चिठ्ठीमध्ये ज्याची निवड झाली नाही, तर असे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. विलंबाने प्राप्त झालेल्या अर्जाचा प्रस्तावाचा विचार केला जाणार नाही, म्हणजे अर्ज जर करण्याचा उशीर झाला तर त्याचा विचार हा केला जाणार नाही, अशा प्रकारची दक्षता बाळगायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी आपला लवकरात लवकर अर्ज भरून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या हिंगोली जिल्ह्यातील मित्रापर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना देखील ही अतिशय महत्त्वाची अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.